अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. चारित्र्याच्या संशयावरून पतीने पत्नीवर चाकूने प्राणघातक हल्ला केल्याची घटना डोंबिवली नांदिवली टेकडी परिसरात आज पहाटेच्या सुमारास घडली. या हल्ल्यात पत्नी सुरेखा ही गंभीर जखमी झाली आहे. तिच्यावर मुंबई येथील सरकारी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर हल्ल्यानंतर पती राजू हिवाळे हा पसार झाला असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. डोंबिवली पूर्वेकडील नांदिवली टेकडी परिसरात राजू हिवाळे सुरेखा हिवाळे दाम्पत्य आपल्या मुलांसह राहतं. राजू हिवाळे हा पत्नी सुरेखा हिच्या चारित्र्यावर संशय घेत असल्यानं या दोघांमध्ये वारंवार वाद होत होते. आज पहाटेच्या सुमारास देखील या दोघांमध्ये वाद झाला. याच वादातून संतापलेल्या पतीने त्याची पत्नी सुरेखा हिच्या पोटावर चाकूने वार केला. या घटनेनंतर राजू पसार झालाय. या प्रकरणी राजू हिवाळे यांच्या मुलाने मानपाडा पोलीस ठाण्यात तक्रार दा- नोंदवली आहे. या तक्रारीनुसार पोलिसांनी पती राजू हिवाळे याच्या विरोधात गुन्हा दाखल केला. पोलीस राजू याचा शोध घेत आहेत. या प्रकरणी मानपाडा पोलीस पुढील तपास करतात.
विष्णुनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये ह्यातील तक्रारदार नगरसेवक रमेश म्हात्रे यांनी तक्रार दिलेली आहे की आमच्या नावानं वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन एमर्जन्सी आहे, रमेश शेठ यांनी असे असे पाचशे रुपये हजार रुपये द्यायला सांगितले वगैरे अशा प्रकारचं समोरच्या व्यक्तीला सांगून पैसे उकळवले जात होते आणि त्या बाबतीतची शहानिशा न करता किरकोळ प्रकार आहे, समोरच्याला गरज दिसते आहे आणि शेठचं नाव सांगतोय किंवा नगरसेवकाचं नाव सांगतोय या कारणानं समोरच्या व्यक्तीकडून हजार दोन हजार रुपये दिले जायचे आणि अशा प्रकारची त्यांना सवयी लागली आणि गेल्या सहा महिन्यापासून जवळजवळ हा वेगवेगळ्या नगरसेवकांच्या नावानं अशा प्रकारचे पैसे उकळवण्याचं काम चालू होतं. त्या संदर्भात विष्णुनगरचे senior P I Shri Pawar आणि डी बीची टीम यांनी तो गुन्हा दाखल केल्यानंतर ताबडतोब आरोपी बेघाजी दबाले आणि संदीप शिंदे दोघंही विष्णू विष्णुनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत डोंबिवली वेस्टला राहतात, त्यांना अटक केलेली असून एकाला एकाचा शोध चालू आहे, शिंदेला शिंदेचा शोध चालू आहे, दबालेला कारवाई केलेली आहे. या निमित्तानं माझं नागरिकांना आवाहन राहील की अशा प्रकारचं जर कोणी कोणाच्या नावानं पैसे मागत असेल, पैसे उकळत असेल तर ताबडतोब पोलिसांशी संपर्क साधावा. अशा प्रकारच्या आमिषांना बळी न पडता कोणालाही विनाकारण दबावात येऊन पैसे देऊ नये हे पोलिसांतर्फे आवाहन करण्यात येत आहे.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.